Shri Swami Samarth. मृत व्यक्तीच्या या तीन गोष्टी कधीच घेऊ नका. गरुड पुराणाच्या धर्मकांडामध्ये प्रेतकल्पामध्ये लिहिलंय की मृत व्यक्तीच्या या गोष्टी कधीही घेऊ नका, नाहीतर खूप पीडा आणि यातना सहन कराव्या लागतील. व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान हे घातक ठरतं. ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू देखील निश्चित आहे. मृत्यू असं सत्य आहे ज्याला कोणीही नाकारू शकत नाही. मृत्यू जवळ आल्यानंतर मनुष्याला आपल्या देहाचा त्याग अवश्य करावा लागतो. मनुष्याचा स्वतःचं असं काही नाहीये. देहसुद्धा देवाद्वारे काही वेळासाठीच त्याला प्राप्त झाले आहे, जो एक दिवस पंचतत्वामध्ये विलीन होऊन जाईल. मनुष्य जेव्हापर्यंत संसारिक मोहमायाचा त्याग करून संपूर्णपणे ईश्वराला आपलंसं करून नाही घेत, तोपर्यंत तो वेगवेगळ्या योनीमधून जन्म घेऊन पृथ्वीतलावरच भटकत राहतो. कधी कधी मोहमाया एवढी जास्त असते की मृत्यूनंतर सुद्धा ते शरीर पृथ्वीतलावरच भ्रमण करत असतं, अर्थात प्रेत योनीद्वारे. बोललं जातं, ज्या दिवशी कोणताही जीव जन्म घेतो त्या दिवसापासून यमराज त्याच्या पाठीमागे असतात आणि जसा त्याच्या मृत्यूचा दिवस येतो तसं यमराज त्याला आपल्याबरोबर मृत्यूलोक घेऊन जातात. यामुळेच ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू होणारच आहे. मृत्यूच्या नंतरचा प्रवास कसा असेल या गोष्टीला घेऊन जगभरामध्ये खूप मान्यता आहेत. एवढंच नाही तर मृत्यूनंतर जे पाठीमागे राहिलंय त्याचं काय होईल हा प्रश्न सर्वांना पडतो. मात्र मृत व्यक्तीच्या या तीन गोष्टी कधीही वापरू नका, कारण ज्या व्यक्तीचा मृत्यू झालाय त्या व्यक्तीच्या या तीन गोष्टीचा वापर कधीही करू नये. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा या तीन गोष्टींशी जास्त जोडलेली असते आणि जर त्याच्या मृत्यूनंतर कोणीही या वस्तूंचा वापर करत असेल तर मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करते आणि त्याला अनेक अडचणींचा आणि समस्यांचा सामना करावा लागतो. मृत व्यक्तीच्या त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते सांगण्याअगोदर मी तुम्हाला एक कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरे तुम्हाला या कथेच्या माध्यमातून मिळतील. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो खूप हुशार आणि स्वभावाने शांत होता. त्याला ध्यानधारणेसाठी एक शांत जागा शोधायची होती. त्यामुळे तो अशा एका जागेच्या शोधात निघाला जी जागा खूप शांत असेल. त्यामुळे तो जागा शोधता शोधता एका जंगलामध्ये प्रवेश करतो. ते जंगल खूप मोठं आणि भयानक असतो. त्या जंगलातील झाडांच्या शाखा या इतक्या मोठ्या आणि घनदाट होत्या की सूर्यप्रकाश सुद्धा जमिनीवर पोहोचत नव्हता. तेथील भयानक प्राणी जसं ते भक्ष्याच्या शोधात आहेत आणि क्रूर श्वापदांचा ओरडण्याचा भयानक आवाज. एकंदरीत त्या जंगलामधलं वातावरण हे खूप जास्त रहस्यमय आणि भयानक होतं, जिथे प्रत्येक पावलावर मृत्यूचं भय हे होतं. एवढ्या भयानक वातावरणामध्ये सुद्धा तो ब्राह्मण शांतपणे चालत होता. चालता चालता त्याला पुढे पाच पिशाच दिसले. ते पिशाच त्याला बघून खूप खुश झाले. त्यांना वाटलं, अरे आज आपलं भोजन चालत आपल्याकडे येत आहे. ते बघून ते खूप खुश होत होते. ते पिशाच कोणीही त्या रस्त्याने जाताना दिसला तर त्याला पकडून मारून खात असे. ते पिशाच होते, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये करुणा, माया असे नावाची कोणतीही गोष्ट नव्हती. जो कोणी दिसत होता त्याला ते मारून खात होते. जसा तो ब्राह्मण त्या पिशाच्यांजवळ जाऊन पोहोचला तेव्हा त्या ब्राह्मणाने पिशाच्यांना नमस्कार केला. तेव्हा त्याचं असं वागणं पाहून ते पिशाच आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, अरे आम्हाला जो कोणी मनुष्य पाहतो तो खूप घाबरतो, आमच्याकडे जीवाची भीक मागतो आणि तू एवढा निडर कसा उभा आहेस?
त्यापुढे तो ब्राह्मण त्यांना बोलतो, जर देवाने माझं मरण तुमच्या हाताने लिहिलं असेल तर होऊ दे तसं. पिशाच्यांनी त्याचा एवढा शांत स्वभाव बघून त्याला विचारलं, तू एवढ्या भयानक जंगलामध्ये काय करत आहेस? तेव्हा त्याने सांगितलं की मला देवाची ध्यानधारणा करायची आहे, त्यासाठी मी एक शांत जागा शोधत आहे. पुढे ते पिशाच बोलतात की हे द्विजश्रेष्ठ, तुम्हाला प्रणाम आहे. आम्ही पिशाच हे आमच्या पापकर्मामुळेच बनलो आहोत. आम्ही आमच्या पितरांचा अपमान केला आहे, त्यामुळे आम्हाला ही पिशाच योनी प्राप्त झाली आहे. नाही माहीत आम्हाला या पिशाच योनीमधून कधी मुक्ती मिळेल. आम्ही जेव्हा मनुष्य होतो तेव्हाही आम्ही खूप जास्त पाप केले आणि आता पिशाच बनून तर आणखीनच पाप केले आहेत. नाही माहीत कित्येक निर्दोष मनुष्य आणि प्राण्यांना मारून खाल्ला आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की आम्हाला कधीच पिशाच योनीमधून मुक्ती नाही मिळणार. पुढे ते ब्राह्मण म्हणतात की कृपया करून मला सांगा की मी तुमची कशी मदत करू शकतो. मी जशी तुमची सहाय्यता करू शकेन तसं सर्व प्रकारे मी करेन. मला सांगा, मी राजापूर गावामध्ये राहणारा ब्राह्मण आहे. तुम्ही सगळं काही मला सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो. मी सर्व काही करेन. उपवास, तपास, काही ध्यानधारणा असेल तर मी ते करायला तयार आहे. जसं तो ब्राह्मण त्यांना हे सगळं सांगतो तेव्हा त्या पिशाच्यांना कळतं की अरे, हा तर आपलाच पुत्र आहे. आणि हे पिशाच त्या ब्राह्मणाचे पूर्वज होते आणि ते त्यांच्या पापांमुळेच आता पिशाच बनले होते. अशा प्रकारे त्या पिशाच्यांना माहीत पडतो की हा ब्राह्मण तर आपलाच पुत्र आहे. म्हणून सर्व पिशाच आपले आपले पापकर्म ते त्या ब्राह्मणाला सांगू लागतात. पहिला पिशाच सांगतो की माझं नाव उच्छिष्ट आहे. त्याच्या डोळ्यांमध्ये अधर्माची अग्नी पेटत होती. तो त्या ब्राह्मणाला सांगतो, माझं उच्छिष्ट नाव याच्यामुळे की मी नेहमी लोकांचं उष्ट आणि राहिलेलं खात होतो. पहिले मी पण एक विद्वान ब्राह्मण होतो. नंतर माझी लालसा वाढत गेली आणि मी लोकांचं राहिलेलं उष्ट खायला लागलो.
ते मला खूप आवडायला लागलं आणि यात माझी लालसा ही वाढतच गेली. त्याच्यानंतर मी एका यज्ञानंतर उष्ट जेवण ग्रहण केलं. याच्यामुळे माझ्या शरीरामध्ये विष निर्माण झाला आणि माझा मृत्यू झाला आणि आता मी पिशाच बनून उच्छिष्ट भोजन करतो आणि हाच माझा शाप आहे. दुसरा पिशाच त्याच्या पुढे आला. त्याचं नाव नग्न होतं. तो पूर्ण नग्न होता आणि त्याची हाडंसुद्धा दिसत होती. तो त्या ब्राह्मणाला सांगत होता की अगोदरच्या जन्मामध्ये मी सुद्धा ब्राह्मण होतो, विद्वान होतो, पण मला नेहमी निवस्त्र राहून स्नान करण्याची सवय होती आणि मला माझ्या शरीराचा खूप जास्त घमंड होता. आणि एक दिवस मी असाच निवस्त्र होऊन नदीवर स्नान करण्यासाठी गेलो, तेव्हा तिथल्या जलदेवतेने मला शाप दिला की मी माझ्या देहघमंडामुळे पिशाच योनी धारण करेन आणि त्याचवेळी माझा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. तिसरा पिशाच पुढे आला आणि त्याने अंगावर मृत व्यक्तीचे फाटलेले कपडे धारण केले होते. त्यांनी पुढे सांगितलं की मी गेल्या जन्मात ब्राह्मण होतो, पण मला पुढे मृत व्यक्तींचे कपडे धारण करण्यामधून सुख मिळायला लागलं, म्हणून मी स्मशानभूमीतून मृत व्यक्तीचे कपडे चोरायचो आणि ते धारण करायचो. हे बघून देवतांनी मला शाप दिला की माझं मरण हे स्मशानभूमीतच होईल आणि तू पिशाच योनी धारण करशील. चौथा पिशाच पुढे आला आणि सांगितलं, मी केलेल्या अधर्मामुळे आणि अशुद्धतेमुळे पिशाच योनीमध्ये आहे. गेल्या जन्मामध्ये मी विद्वान होतो, पण मी माझ्या शरीराची कधीच शुद्धता ठेवली नाही आणि मला अपवित्र ठिकाणी जायला आवडायला लागलं आणि मी अशुद्ध वस्त्रे घालायला सुरुवात केली. मी स्नान करत नव्हतो आणि हे सगळं जाणूनसुद्धा मी धर्माच्या नियमांचं पालन नाही केलं. त्यामुळे देवतांनी मला शाप दिला की मी अशुद्धतेने पिशाच बनून भटकत राहीन. त्याच्यानंतर पाचवा पिशाच पुढे आला. त्याचं तोंड हे पूर्ण रक्ताने माखलं होतं आणि हातामध्ये मांस होतं. मी गेल्या जन्मात ब्राह्मण होतो आणि ब्राह्मण असूनही मला मांस आणि मांसाहार खाण्यामध्ये आणि हत्या करण्यामध्ये आनंद मिळत होता.
आणि मी कित्येक निर्दोष प्राण्यांची हत्या केली आणि त्यांचं मांस खाल्लं. माझ्या या कर्मामुळेच माझा मृत्यू एक मांसाहारी भोजनामुळे झाला. आणि एकदा मी गाईचं मांस खाल्लं तेव्हा देवतांनी मला शाप दिला की तू मांसाहारचा लोभी बनून पिशाच योनीमध्ये भटकत राहशील. अशा प्रकारे सर्व पिशाच सांगतात की हे वत्स, आम्ही नेहमीच उच्छिष्ट कपडे घालत होतो आणि अशुद्ध कपडे घालूनच जेवण आणि पूजापाठ करत होतो आणि आम्ही नेहमी उष्ट भोजनच खाल्लं आणि याच्यामुळेच आमची ही दुर्गती झाली आहे. आम्ही निवस्त्र होऊन स्नान करत होतो, ज्याच्यामुळे आमचे पितृगण आमच्याशी दुष्ट झाले. आम्ही कधी पितरांसाठी भोजन अर्पण नाही केलं, त्याच्यामुळेच आम्हाला मृत्यूनंतरही प्रेत बनावं लागलं. तू आमच्याच कुलामधून आहेस. ही ईश्वराची कृपा आहे की त्यांनी तुला आमच्याकडे पाठवलं आहे. आता आम्हाला खात्री पटली आहे की तू आम्हाला मुक्त करणार. हे वत्स, तू आता इथून जा आणि आमच्या मुक्तीसाठी उपाय कर. आपल्या पूर्वजांची अशी स्थिती बघून तो ब्राह्मण खूप दुःखी होतो आणि तो एका अगस्त मुनींच्या आश्रमामध्ये जातो. त्यांच्याकडून त्याला काही जलअर्पण, पिंडदान, श्राद्ध अशा काही विधींविषयी माहीत होतं. त्याच्यामुळे तो सगळं करण्यासाठी नदीकाठावर गेला. तो नदीकाठावर अगस्त मुनींनी जसं सांगितलं होतं तसंच केलं. त्याने जल अर्पण केलं. नंतर नदीच्या काठावर बसून पिंडदान केलं. यामुळे त्याच्या त्या पिशाच्यांना मुक्ती मिळाली. यामुळेच जिवंत व्यक्तींनी या चुका कधीच करू नये. आता मृत व्यक्तींच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा वापर करू नये ते जाणून घेऊया. नंबर एक, मृत व्यक्तीचे कपडे. मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नये. जर कोणी मृत व्यक्तीचे कपडे घातले तर त्या मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि त्याला ती सतावत राहते. जो अशा कपड्यांचा वापर करेल तो व्यक्ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमजोर होऊन जातो. त्याच्यामुळेच मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नका. मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करायला हवेत, जेणेकरून त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळेल. मृत व्यक्तीची दुसरी अशी कोणती वस्तू आहे ज्याचा वापर करणे वर्ज्य आहे. मृत व्यक्तीचे आभूषण. गरुड पुराणामध्ये सांगितलंय की कपड्यांप्रमाणेच दागिन्यांमध्ये सुद्धा मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा असते. मृत व्यक्तीला आपल्या कपड्यांपेक्षा दागिन्यांचा खूप जास्त लगाव असतो, कारण प्रत्येक व्यक्ती आभूषण घालून सुंदर दिसण्याचा प्रयत्न करतो. पण मृत्यूनंतरही त्याचा आभूषणाप्रती लगाव कमी होत नाही आणि जो कोणी मृत व्यक्तीचे आभूषण घालते ती व्यक्ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमजोर अनुभव करत असते. जो कोणी असे दागिने घातले तर तो मृत व्यक्ती मृत्यूलोक न जाऊन इथेच पृथ्वी तलावर भ्रमण करतो आणि आपल्या परिजनांना त्रास देतो. याच्यामुळेच मृत व्यक्तीचे दागिने घालू नये. त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा त्यांना मोडून नवीन दुसरे दागिने बनवू शकता. नंबर तीन, मृत व्यक्तीचा घड्याळ. कपडे आणि आभूषण प्रमाणेच घड्याळसुद्धा मृत व्यक्तीचा नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. गरुड पुराणामध्ये घड्याळाविषयी नाही सांगितलंय, पण वास्तुशास्त्रात याचं अध्ययन मिळतो. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ मनुष्याच्या आयुष्यभर सोबत असतं आणि कोणतीही गोष्ट मनुष्याच्या आयुष्यभर सोबत असेल तर त्याची ऊर्जा त्या वस्तूमध्ये समाविष्ट होते. यामुळेच कोणीही मृत व्यक्तीचा घड्याळ वापरू नये. हा घड्याळ वापर करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात वाईट काळही येऊ शकतो. म्हणूनच अशा घड्याळाला तुम्ही आठवण म्हणून जवळ ठेवू शकता, पण वापरू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.